Hãy subscribe cho kênh con này Gõ Để không bỏ lỡ những video hấp dẫn काय झाले काय रे कोणालाय राकेश बोल कुठे कुठे काय चाललंय कोतानाय कोणण्यानी बोल मस्ती झाली आहे माहित आहे पालकमंत्री कोण ऐकला काय चाललंय काय करता ते लोक काय करताय ते लोक फोन घ्यायला ह्यांचे सगळ्यांचे हे फोन आहे का कुठे फोन दे सगळ्यांचे फोन हे फोन दे तुझा फोन कुठे किशाक कोणाचे किशात असेल ते पण देऊन टाका

काय लिहित काय लिहित आहे बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी लिहतायत ना कोणाच्या हिताने कोणाच्या आशीर्वादाने लिहित काय चाललंय हे शेवट काय हे तू आलो नसतो तू तू शेवट केला का रे तुला वाटत तुला मी शेवटीमध्ये ठेवणार नाही तुमची आणि हे चालू मा पुढची पिढी वाद करताय इकडे काय करायचं तरुण मुलांनी तुमच्याकडे मटका आणि आकडे लावून बसायचे तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे

अजून काय मागे नाही गेवा रे तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य साहेब बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे कोण डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे काळते आहेत ना त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंट मध्ये त्यांचं नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंट मध्ये राहून आणख्या गोष्टीला मदत करायची आम्हाला काय माहित नाही का म्हणून तू काय करणार मी फोन करायला लावणार म्हणून जे आहे खरंच साहेब टेबलावर मायासमोर कुठे बोलत बोल कुठून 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 कॅश काढली आहे मी पॅन काढायचे ना तिथून पण निघायचे हे करतोय तिथं आकडाय सत्यसाहेब आता काय मागे नाही काय अजून काय मागे नाही देवारे तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य साहेब बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे कोण साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे आहेत ना त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंट मध्ये त्यांचं नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंट मध्ये राहून आणख्या गोष्टीला मदत करायची आम्हाला काय माहित नाही का आता कणकवली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये इथे घेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचा पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहे कॅश ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोलवलंय तुमच्या पियायला मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो तुम्हाला माझ्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा केवढे मोठे लागले तिथे बरोबर तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धार मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग के चार वाजलेत